बाळासाहेब ठाकरे हे फक्त उद्धव ठाकरे यांचे वडील नाहीत तर या महाराष्ट्राचे बाप आहेत. नारायण राणे बाळासाहेब ठाकरे यांच्या बाबतीत इतकी नमकहरामी करणार असतील तर यासारखं दुर्दैव नाही असं मला वाटतं. बाळासाहेबांच्या पुतळ्यांमुळे जर यांच्या पोटात दुखत असेल तर त्यांच्या पोटाचं आता काय करावं? अफजल खानाप्रमाणे त्यांच्या पोटाचं ऑपरेशन करावं का? ज्यांनी तुम्हाला अन्नाला लावलं, तुम्हाला मान प्रतिष्ठा मिळवून दिली, त्यांच्या पुतळ्याच्या संदर्भात तुम्ही प्रश्न उपस्थित करता. कुठे फेडाल हे पाप असं म्हणत राऊत यांनी राणेंवर जोरदार टीका केली.
हे उद्धव ठाकरेंचे फक्त वडील नाही आहेत, या महाराष्ट्राचा बाप आहेत. आणि नारायण राणे बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीत इतकी नमक हरामी करणार असेल तर मला असं वाटतं यासारखं दुर्दैव नाही. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी नारायण राणेंना मुख्यमंत्री केलं, सर्व पदं दिली, प्रतिष्ठा दिली, त्यांच्या पुतळ्यापर्यंत तुम्ही जर येत असाल तर मला असं वाटतं जोडेमारा आंदोलन जे उद्याचं आहे ते योग्य आहे.
उद्या सर आपण तुम्ही जाणार आहात?
मी उद्या निघालो,
आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार देखील कधी तिथे भेटतील?
बघू ना आपण. पण बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्यामुळे जर यांच्या पोटात दुखत असेल तर यांच्या पोटाचं आता काय करावं? अफजल खानाप्रमाणे का ऑपरेशन करावं का यांच्या पोटाचं? मला सांगा जरा. बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्यावर तुम्ही येता, हिंदू हृदय सम्राटांच्या, शिवसेना प्रमुखांच्या, ज्याने तुम्हाला अन्नाला लावलं, ज्याने तुम्हाला प्रतिष्ठा मान सन्मान दिला, ज्याने महाराष्ट्र उभा केला, घडवला, ज्याने मराठी माणसाला स्वाभिमान अभिमान दिला, ज्याने महाराष्ट्राला अस्मिता दिली, ज्याने महाराष्ट्राला लढायला शिकवलं शिवाजी महाराजांनंतर, त्या माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्यासंदर्भात आपण प्रश्न निर्माण करता? हा कुठे फेडाले पाप?